मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरतीबाबत आपल्याला आणखी एका महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करायची आहे आणि तो महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शिक्षक भरतीचा जो पहिला फेज आहे त्यामध्ये जवळपास अकरा हजार उमेदवारांची निवड यादी तयार करण्यात आलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक कन्व्हर्टेड राऊंड येणार आहे आणि कन्व्हर्टेड राऊंड नंतर पुन्हा याच्यामध्ये मुलाखतीसह म्हणजे विथ इंटरव्ह्यूचा राऊंड येणार आहे. मग हे राऊंड तिन्ही राऊंड पूर्ण झाल्यानंतर जर आवश्यकता असली तर शिक्षक भरतीच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर येतील का, असा प्रश्न शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि या बाबतीत नियम काय सांगतो ते आपल्याला बघायचं आहे. बघा, पुनश्च प्रश्न काय निर्माण झालेला आहे की शिक्षक भरतीचा तिन्ही राऊंडचा हा फेज कंप्लीट झाल्यानंतर पुन्हा शिक्षक भरतीच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर येतील का, असा एक शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. तर त्या बाबतीत शासनाचा नियम काय सांगतो ते आपल्याला बघायचं, कारण शासनाने या बाबतीत दोन हजार बावीस ला जो जी आर काढलेला आहे त्यामध्ये स्पष्ट दिलेला आहे की अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी घेतल्यानंतर शिक्षक भरती दर किती महिन्याने करण्यात येणार आहे, म्हणजे किती महिन्यातून जे काही टप्पे आहेत ते टप्पे येतील मागणीनुसार. हा त्याच्यात एक सगळ्यात महत्वाचा आहे. शिक्षकांच्या मागणीनुसार शिक्षक भरतीचे समजा कसे टप्पे येऊ शकतात, जाहिरातीचे टप्पे, त्या बाबतीत त्यांनी एक त्याच्यामध्ये नियम दिलेला आहे. त्या नियमावर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. मित्रांनो समजून घ्या माझं म्हणणं काय आहे, कारण बऱ्याचशा शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये अशी शंका निर्माण झालेली आहे की आता जर आपली निवड झाली नाही तर मग पुढे शिक्षक भरतीचं काय, शिक्षक भरती कशी होईल पुढे, किंवा आताची जी ही गुणवत्ता आहे आमची, या गुणवत्तेवर पुढच्या राऊंडला आम्ही याच्यामध्ये कायम राहू का.
तर याच्यासाठी शासनाने काही नियम घालून दिलेले आहेत, त्या नियमावर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. त्यासाठी मी तो जी आर थोड्याच वेळामध्ये आपल्या स्क्रीनवर शेअर करणार आहे आणि त्या मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. तो मुद्दा काय सांगतो? तो मुद्दा असा आहे की अभियोग्य अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी घेतल्यानंतर शिक्षक भरती कशा प्रकारे केल्या जाते, किती महिन्यामध्ये त्याच्यावर त्या पवित्र पोर्टलवर जाहिराती टाकल्या जातात, असं त्या मुद्द्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. दुसरं, आपल्या शिक्षक उमेदवाराच्या मनामध्ये आणखी एक शंका निर्माण झालेली आहे, तिथं सुद्धा आपल्याला या जी आर नुसार त्या शंकेचं निरसन करायचं आहे. आणि ती शंका अशी आहे की आमची एकदा निवड झाली, निवड झाल्यानंतर पुढे जर आम्ही जर पवित्र पोर्टलवर जाहिराती आल्या तर त्या जाहिरातीनुसार जर आम्हाला समजा हे करायचं असलं, म्हणजे त्या जाहिराती सुद्धा साठी सुद्धा आम्हाला जर प्राधान्यक्रम द्यायचे असले तर आम्ही त्यासाठी पात्र राहू का? हा मुद्दा पुन्हा एकदा मी रिपीट करतो की एकदा आमची निवड झाली, निवड झाल्यानंतर पवित्र पोर्टलवर जाहिरातीचा ओघ तर सुरूच राहणार आहे. मग जाहिरातीचा जर ओघ सुरू राहत असेल तर पुढच्या ज्या काही जाहिराती येणार आहेत पवित्र पोर्टलवर त्याच्यासाठी निवड झालेले शिक्षक उमेदवार पात्र असतील का प्राधान्यक्रम देण्यासाठी? हा सुद्धा एक मुद्दा म्हणजे बरेचसे जे काही शिक्षक उमेदवार आहेत किंवा निवड झालेले जे शिक्षक आहेत ते विचारत आहेत. तर त्यावर आपल्याला जी आर नुसार मित्र चर्चा करायची आहे. तर तो जी आर मी आता या स्क्रीनवर शेअर करतो. तो जी आर शेअर करण्यापूर्वी तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला तर याला लाईक करा, कारण मी ही आपल्याला माझी विनंती राहील. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की या व्हिडिओमधनं आपला काहीतरी फायदा होतो तर माझ्या चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे जे नवनवीन व्हिडिओ आपण बनवतो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आहे. चला तर हा जी आर आता आपल्याला दोन हजार बावीसचा जी आर आहे, त्या जी आर वर आपल्याला थोडी चर्चा करायची आहे. या बाबतीत त्यांनी कोणकोणते मुद्दे तिथं स्पष्ट आहेत ते आपल्याला आता मित्र बघायचे आहेत. बघा, याच्यामध्ये या जी आर मध्ये हा बावीसचा जी आर आहे मित्र, आणि याच्यामध्ये हा जो मुद्दा क्रमांक चार आहे यांना याच्यामध्ये बरीचशी त्यांनी या बाबतीत स्पष्टता दिलेली आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीनंतर पदभरतीसाठी आवश्यकतेनुसार तीन महिन्यातून एकदा व्यवस्थापनाकडून पोर्टलवर जाहिराती घेण्यात येते.
बघा, म्हणजे तुमची शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी झालेली आहे, मग या चाचणी नंतर जर पदभरतीच्या आवश्यकतेनुसार तीन महिन्यातून एकदा व्यवस्थापनाकडून पोर्टलवर जाहिराती घेण्यात येतील असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे आता पहिल्या जाहिराती ह्या घेतल्या त्यांनी, समजा ह्या जाहिराती घेतल्यानंतर अजूनही बऱ्याचशा शैक्षणिक संस्थेच्या जाहिराती टाकण्याचे ते म्हणजे शिल्लक राहिलेले आहेत, कारण त्यांना एक तर त्यांची बिंदू नामावली व्यवस्थित नसल्यामुळे किंवा संच मान्यतेमध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे ते याच्यावर जाहिराती टाक म्हणजे टाकू शकले नाहीत या पहिल्या फेजमध्ये. म्हणून त्यांनी काय म्हटलं की त्यांची जर मागणी राहिली तर तीन महिन्यातून एकदा या पोर्टलवर त्यांना त्या जाहिराती टाकता येतील आवश्यकतेनुसार. म्हणजेच याच्यावरनं असं दिसते की पहिला फेज हा जर समजा तीन महिन्यातून पहिला घेतला असेल तर पुढच्या तीन महिन्यात याच्यामधला आणखी जो दुसरा राऊंड आहे तो सुद्धा येऊ शकतो. जर संस्था चालकाची मागणी असेल तर मग पुन्हा म्हणजे कारण शिक्षकांचे जे पद आहेत ते भरपूर रिक्त आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सत्तर टक्केच भरती केली, खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये अस्सी टक्केच भरती केलेली आहे. त्या अस्सी टक्केच्या जाहिराती सुद्धा बऱ्याचशा संस्थेला टाकता आल्या नाहीत, कारण त्यांची बिंदू नामावली व्यवस्थित नव्हती, त्यांची संच मान्यता व्यवस्थित नव्हती. आता त्यांना त्यांनी पुन्हा वेळ दिलेला आहे. म्हणून असं एक दिसते की एप्रिल मे ही जी लोकसभेची जी काही हे आहे आचारसंहिता, ही आचारसंहिता संपल्यानंतर पुन्हा या पवित्र पोर्टलवर मित्र जाहिरातीचा ओघ येणार आहे. आणि त्यांनी या नियमानुसार तीन महिन्यातून एकदा त्यांना जाहिराती टाकता येतील असं सुद्धा त्यांनी असं स्पष्ट इथं दिलेलं आहे. हा तीन महिन्याचा पहिला राऊंड झाल्यानंतर दुसऱ्या राऊंड मध्ये सुद्धा आणखी तीन महिन्याचा घेण्यात येणार आहे आणि त्यामध्ये आवश्यकतेनुसार ज्या काही शैक्षणिक संस्था आहेत त्यांना या पवित्र पोर्टलवर जाहिराती टाकता येतील असं या नियम सांगतो, हे लक्षात घ्या. पुढे त्यांनी असं म्हटलंय, तीन महिन्यातून एकदा व्यवस्थापनाकडून पोर्टलवर जाहिराती घेण्यात येतील. त्या त्या कालावधीमध्ये आलेल्या जाहिरातीसाठी पात्र उमेदवाराकडून एकत्रित प्राधान्यक्रम घेऊन शिफारस पात्र उमेदवारांची व्यवस्थापन निहाय यादी प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे नवीन जाहिराती जर याच्यावर आल्या तर पुन्हा तुम्हाला नवीन प्राधान्यक्रम द्यावे लागतील आणि नवीन प्राधान्यक्रम दिल्यानंतर पुन्हा शिफारस पात्र उमेदवारांची यादी पवित्र पोर्टलवर तयार होणार आहे.
म्हणून शक्यता आहे की बऱ्याचशा शैक्षणिक संस्थेमध्ये रिक्त पद असल्यामुळे हा एक आता पहिला जो शिक्षक भरतीचा पहिला राऊंड आहे, हा राऊंड कंप्लीट झाल्यानंतर पुन्हा याच्यामध्ये दुसरा राऊंड सुद्धा येण्याची दाट शक्यता आहे. त्यासाठी सध्या तुमची जी अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी आहे त्याचं हेच सेल्फ सर्टिफिकेशन व्हॅलिड धरण्यात येणार आहे किंवा याच गुणवत्तेवर तुम्हाला पुढे सुद्धा प्राधान्यक्रम देण्यासाठी या जी आर नुसार आपण पात्र आहात असं इथं या पॉइंट वरून दिसते आहे आपल्याला. पुढे त्यांनी असं दिलेलं आहे, पुढचा जो आहे पाच नंबरचा मुद्दा त्यांनी असं म्हटलेला आहे, विविध टप्प्यामध्ये जाहिराती येणार असल्याने उमेदवाराची एकदा निवडीसाठी शिफारस झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी पात्र राहील. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की एकदा एखादा उमेदवाराची शिफारस झाली आणि त्याची निवड झाली, निवड झाल्यानंतर जर त्या उमेदवाराला असं वाटलं की नाही मला पुढच्या जाहिरातीसाठी सुद्धा अर्ज करायचा आहे, तर ते उमेदवार येणाऱ्या पुढच्या जाहिराती सुद्धा जाहिरातीसाठी सुद्धा पात्र राहणार आहे असं या मुद्दा क्रमांक पाच मध्ये त्यांनी दिलेलं आहे. आणि ह्या दोन्ही शंका शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये होत्या, त्या शंका दूर करण्यासाठी आपण जो जी आर आहे दोन हजार बावीसचा त्याच्यामधला मुद्दा क्रमांक चार आणि मुद्दा क्रमांक पाच यावर आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. मुद्दा क्रमांक चार नुसार स्पष्ट त्यांनी दिलेलं आहे याच्यामध्ये की शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीनंतर पदभरतीसाठी आवश्यकतेनुसार म्हणजे आवश्यकता असली तर तीन महिन्यातून एकदा व्यवस्थापनाकडून पोर्टलवर जाहिराती घेण्यात येतील. तीन महिन्यातून एकदा म्हणजे तीन चूक बारा म्हणजे एका वर्षात असे चार टप्पे येऊ शकतात जर शिक्षकांची आवश्यकता असेल तर, असं त्यांचं म्हणणं आहे. मग सध्या एकच टप्पा झालेला आहे, म्हणजे जे शिक्षक शिक्षकांसाठी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस नुसार समजा जे काही सिलेक्शन आहे त्याच्यामधला तीन महिन्यातला हा पहिलाच टप्पा झालेला आहे. पुढची परीक्षा येईपर्यंत जर काही आणखी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणा, अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था म्हणा, यांना जर शिक्षक पदांची आवश्यकता असेल तर तीन महिन्यातून एकदा या पवित्र पोर्टलवर जाहिराती येतील. म्हणून तुमचे हेच गुण ग्राह्य धरून पुढे सुद्धा जाहिराती या पवित्र पोर्टलवर येऊ शकतात मित्र.
हा एक याच्यामधला भाग झाला. आणि दुसरा याच्यामधला असा भाग झालेला आहे की एकदा जर निवड झाली तर समजा जाहिरातीचा ओघ जर पुढे सुरू राहिला तर अशा उमेदवाराने जर अर्ज केला तर येणाऱ्या जाहिरातीसाठी सुद्धा तो उमेदवार पात्र राहणार आहे. हे सुद्धा त्यांनी या जी आर मध्ये क्लिअर केलेलं आहे. तर मला याच दोन मुद्द्यावर आज आपल्यासोबत चर्चा करायची होती. मला अपेक्षा आहे तुम्हाला ही चर्चा आवडली असेल. आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथं मी आपल्या आजच्या चर्चेला पूर्णविराम देतो. धन्यवाद मित्रांनो.